जय श्रीकृष्ण. युधिष्ठिराने एकदा श्रीकृष्णाला मार्गशीर्ष शुक्ल एकादशीबद्दल सांगण्यास सांगितले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की हे व्रत मोक्षदा एकादशी व्रत म्हणून प्रसिद्ध आहे. या व्रताचे पालन केल्याने सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. मोक्षदा एकादशी व्रताची कथा तुम्हीही वाचा. मोक्षदा एकादशी व्रत कथा. पौराणिक कथेनुसार गोकुळ नगरावर वैखानस नावाच्या राजाचे राज्य होते. एके दिवशी त्याने स्वप्नात पाहिले की त्याचे वडील नरकात आहेत आणि दुःख भोगत आहेत. सकाळ होताच त्याने आपल्या दरबारात विद्वानांना बोलावून आपल्या स्वप्नाबद्दल सांगितले. राजाने सांगितले की आपले वडील स्वप्नात म्हणाले की ते नरकात पडून आहेत. त्यांना तेथे विविध प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. तू मला नरकाच्या दुःखापासून मुक्त कर. राजाने सांगितले की जेव्हापासून हे स्वप्न मी पाहिले तेव्हापासून खूप अस्वस्थ आणि काळजीत आहे. राजाने सर्व विद्वानांना सर्व समस्येवर उपाय सुचवण्यास सांगितले, जेणेकरून तो आपल्या वडिलांना नरकाच्या दुःखातून मुक्त करू शकेल. मुलगा आपल्या वडिलांना अशा परिस्थितीतून मुक्त करू शकत नसेल तर त्याचे जीवन व्यर्थ आहे. एक चांगला मुलगाच आपल्या पूर्वजांना वाचवू शकतो, असे राजा म्हणाला. राजाचे म्हणणे ऐकून सर्व विद्वानांनी सांगितले की येथून काही अंतरावर पर्वत ऋषींचा आश्रम आहे. ते त्रिकालदर्शी आहेत. त्यांच्याकडे या समस्येवर उपाय असेल. राजा दुसऱ्या दिवशी पर्वत ऋषींच्या आश्रमात पोहोचले. नतमस्तक झाल्यावर पर्वत ऋषींनी येण्याचे कारण विचारले. आसनस्थ झाल्यावर राजाने स्वप्नाविषयी पर्वत ऋषींना सांगितले. तेव्हा पर्वत ऋषींनी त्यांच्या वडिलांचे संपूर्ण आयुष्य आपल्या तपोबलाने पाहिले. पर्वत ऋषींनी राजाला सांगितले की तुझ्या वडिलांनी केलेल्या पापाची मला कल्पना आली आहे. मागील जन्मी वासनेच्या प्रभावाने त्यांनी एका स्त्रीला रती केले, परंतु सासऱ्यांच्या सांगण्यावरून ऋतुदान दुसऱ्या पत्नीला दिलं नाही. त्या पापी कृत्यामुळे ते नरकयातना भोगत आहेत. यावर राजाने सुटकेचा मार्ग विचारला. तेव्हा पर्वत ऋषीने सांगितले की तुम्ही मोक्षदा एकादशी व्रत पाळावे आणि वडिलांच्या नावाने पुण्यसंपन्न संकल्प करावा. यामुळे तुमचे वडील नरकातून मुक्त होतील. मोक्षदा एकादशी आल्यावर राजाने विविध व्रत पाळले व पूजा केली. मग सांगितल्याप्रमाणे त्याचे पुण्यफळ वडिलांच्या नावाने मागितले.
त्या पुण्यफळाच्या प्रभावातून त्यांचे वडील मुक्त झाले. तू आनंदी राहशील असा आशीर्वाद देऊन ते स्वर्गात गेले. जो कोणी हे व्रत पाळतो त्याला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय हरी विठ्ठल. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण.